ए ए काकाला पकड, ए पकड, ए घे मोबाईल, घे मोबाईल, घे मोबाईल, मोबाईल घे ना. आई ग, पूर्ण पाणी आहे. हे बघा, हे बघा, इकडे काहीच नाहीये.
आपण मारणार काना खाली.
ओ वाच, चड्डीमध्ये पाणी गेलं का? नाही गेलं का? तर हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि पुढचा व्लॉग टाकला करणार होतो पण कॅन्सल झाला, कारण की मित्राने मला टुल्ली दिले आणि एवढा दम नाही का मी स्वतःच्या ह्याच्यावर करणार आहे. आणि माझं नवीन सॉन्ग पण शूट करायचं आहे अजून, म्हणून नाही केलं. तर आता मी चाललो आहे मलंगगडला आणि मलंगगडला हाईट प्लेस आहे. काय कायांना माहिती आहे, काय कायांना नाही माहिती आहे. आणि ज्यांना नाही माहिती त्यांनी लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा, माहिती आहे त्यावेळी पण बघत बसा. तर चला आता निघतो आता इकडनं.
कशाला घेऊन जात?
पावसा पाण्यातच आहे तो, म्हणून घेऊन चाललोय.
पाण्या पावसाचं काय हरवलं मग?
नवीन घेऊया अजून काय लई पैसा आपल्या मम्मीकडे, मम्मीपेक्षा शेट बघा तिकडे. उशीर झालाय. बघते बघ अशी, हा बघते काय, पैसे दे. मलंगगडला फुल पाणी, आज पाण्यात उड्या मारतो
अरे बस गप्प, पाण्यात जाऊ नको तिकडं.
जाणार शेड. एकदा कोणाला कमिटमेंट केली तर शेड जातो, समजलं? तर चला काय आता निघलोय. आपला मस्त रेनकोट, आईला गोळ्या पण आणायच्या आणि यो फक्त पाण्यात टाकायला घेतलाय, बाकी याच्यावर शूट नाही करणार जास्त. तर रेनकोट काढून घेऊया. चला काही दोन मेंबर भेटलेत मला, एक आहे इथं, यो दुसरा एक ड्रायव्हर आहे आपल्याला मागे होतो.
गाडीला काय झाला ना भाई,
चल ड्रायव्हर, गाडी आता नवीन घेतली भावाने, तर गाडीला काय झालं तर काय भरचूक आहे का?
गाडीला काय झालं ना भाई? हा, नाही भरपूर नाही बाबा गाडीला नाही, आपलं दुकान आहे, यांचं दुकान आहे.
यो का हे लेडीज
हे काय ब्लाऊज शिवतो. ही अँटिक गाडी आहे.
एक बघा, चल ना येते ना.
हा चला,
लय चिखल असेल आणि पाणी पण आहे ना एकदम गडूल असेल आज, कारण की पाऊस रास पडलाय.
पवायचा म्हणून मी ब्लॉग घेतलाय.
हा पवायचा म्हणून मी गोप्रो पण घेतलाय, पण तो पाण्यात काढीन फक्त.
हा पाण्यात का हे काय मागचा गोप्रो घेतलाय.
हा, पाण्यात कसं उड्या बिड्या मारायला. हा, याला घेऊ ना आपण मोबाईल आता. कमॉन यार, त्यांच्या लक्षात नाही आहे का? लक्षात नाही, थांब इथंच थांब.
लक्ष नाही आहे यांचा.
खाजत आहे पाय, खाजत आहे यो पण खाजत आहे. चांगली खाज आली वाटतो पायाला. शोधतोय शोधतोय, वा, बाहेर उभा आहे.
काय बोलतो
मला वाटलं बाहेर आम्ही तुम्हालाच बघतोय.
काल चल. अरे आम्ही पन्नास हजार ना पहिले भरलेत, समजलं का?
सुम्मा येतात रे, गाडीचा आवाज येत नाही म्हणून रापक्यान बसतात.
आम्हाला ही अशी लाईन लावायला नाही लागत.
ए गाडी
पन्नास हजार पहिले भरलेत याच्यासाठी.
याला बोललो पेट्रोल गळतोय, तो बोलतो खरंच बघतोय खाली गळतोय का.
नाही, पन्नास हजाराचा भरलाय ना आता.
पन्नास हजार आम्ही वरती दिले, दीड लाखाची गाडी आहे भाऊ. हे असे नाही ग, पेट्रोल लागा देऊ का सुट्टे?
जमा केलेत पन्नास हजार.
ओला गाडी चालवायला घेतलेली आणि चावी बंद करतोय मी.
कळलं का?
किस्सा केलाय मी.
तुला तुला मी तुला बोललो का?
भांडणं चालू आहेत भाऊ कधीपासून. आम्ही मलंगगडला जाणार आहे संडेला, परत एकदा वरती चढणार आहे गडावर. अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आणलंय ना? आणलंय का तुम्हाला?
हा सुखरूप आणलाय, जराशी ठोकली गाडी भावाने बघा.
अरे बाप रे बाप.
तुम्हाला आता दाखवतो मी, रस्ता पण दाखवीन कसं जायचं ते. तर आजपर्यंत ब्लॉग बघत बसा.
मी फर्स्ट टाइम चाललोय, मी फर्स्ट टाइम चाललोय.
हा हा फर्स्ट टाइम चाललाय असं तो बोलतोय, मला माहित नाही, खोटा पण बोलू शकतो. गाईज मेन नाका आलाय, नेवाली फाटा याला असं म्हणतात. तर इथं यायचं, सरळ नाही जायचं, सरळ जातो बदलापूरला, या साईडला जातो मलंगगडला. आपल्याला इकडे आतमध्ये जायचंय. इथं पाणी भरलेला असतो सदा ना कदा.
ए कर ना. नदी भरले इकडे नदी. ओ बाप रे बाप.
ओ बाप रे बाप,
अरे
बार्बी डॅम नको बोलू. बार्बी डॅमला दोन मोबाईल गेलेत माझे. बार्बी डॅम नाही बोलायचं. इकडनं आतमध्ये गेल्यावर सरळ जायचं. तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. वादळ आलंय, वादळ. बाबा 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 बाबा, यो पूर्ण ब्लर झालाय कॅमेरा. तगडा पाऊस आहे तगडा, गाडी पण चालवायला नाही भेटत याला. काही चड्डी मध्ये पाणी गेलं, चड्डी मध्ये पाणी गेलं का? नाही गेलं का? याचा गेला असेल चड्डी मध्ये. तगडा पाऊस आहे, तगडा आहे बघा. काल पाण्यातून आपली वॉटरप्रूफ आहे. चला भाई, हे बघा, ह्यो दुकान बघून ठेवा, तिथून आतमध्ये घुसत आहे. हा दुकान लक्षात ठेवा.
भाई ड्रायव्हर कोण आहे? छोटे.
काय जात मला गाडी चालवायला लागणार आहे शंभर टक्के. छोट्याच्या आता हवा टाईट झाली जराशी.
तर आता ऑफरोडिंग चालू होते. कमून यार, कोण यार. हा मग पडला वाटत. हा त्याची मग आईच्या गावात परत पडला.
पुरा मागलाय रे. बघू शकताय बघा, जाम जण आहे, जाम जण आहे, जाम जण आहे.
मलंगगड वॉटरफॉल.
पण पाहिजे तेवढा पाणी नाहीये, म्हणजे दरवर्षी येतो त्याप्रमाणे पाणी नाही काही. अरे पाण्यात मुतला तरी कोणाला समजणार आहे.
ए इकडे इकडे अरे इकडनं हा बघ या.
काही हाईट प्लेस आहे, हाईट प्लेस आहे बघा, इतकं पाणी आहे त्याच्या आतमध्ये घुसतो. गाईज हरवलोय मी, हरवलोय, पूर्ण पाणी आहे. हे बघा, हे बघा इकडे काहीच नाहीये. तिथं चप्पल गेली असती.
ए यादा यादा आता रे येऊ जायचंय चल रे.
तगडा पाणी झालंय भाई, वाचले तो, वाचलोय मी. बेकार बेकार पाणी. एक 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 अरे तो गेलेला.
माहिती आहे, आम्ही तुला म्हणून बोललो.
गाईज पाणी बघा केवढा झालाय, तगडा प्रेशर आहे, तगडा एकदम. हे बघा सगळे अडकले, ते बघा सगळे अडकले, सगळे अडकले, सगळे तिकडे. हे आई ग थांबा. अरे या प्रेशर मध्ये कुठे जाशील, डायरेक्ट जाशील खाली.
ए हात पकडून नका.
डेंजर पाणी, डेंजर. हे पकड पकड पकड, याला पकड पकड. अरे पकड. अरे गायकवाडची व्हिडिओ पण ठेव. पकडलाय बघा याला. हे दाखव तिकडे, तिकडे दाखव ना. हे घे, तिकडे दाखव. मी कपडा घालतो पर्यंत.
ए बे, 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 बे. ए, ए काकाला पकड, ए पकड काका, ए, अनुजला पकड, ए अनुजला पकड काका. या, या, या. ए घे मोबाईल, घे मोबाईल, घे. ए आई ग काका या तुम्ही. वाचले, बाकीचे अडकले, सगळे अडकले. डेंजर डेंजर अडकले सगळे. हे चल चल, ढकलतोय ढकलतोय का? नको, हे नको नको, थांब. हे थांब, जाईल पाऊस, पाणी जाईल, थांबा. हे बघ, अरे आला तर बघू नंतर, चल. सगळे अडकलेत, सगळे अडकले. ते बघा, हे दोघं तिघं तर वाचलेत. हे बघा, यो काका वाचलाय, अजून कुठे तो तो वाचलाय. ते अर्धे तिकडेच लटकलेत, अर्धे निघलेत सेफ मध्ये एकदम. आम्ही वाचलोय. डेंजर सीन झाला, डेंजर
नाही, चप्पल सोडली आणि मी याला पकडला.
डेंजर आहे, डेंजर वाचले, डेंजर वाचलेत काका. वन साइड यो गेला ना, यो आला, रिटर्न आलाय. डेंजर ना यो. यांची पण हवा टाईट झालती मध्येच. गोल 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 फिरत होता. हा, गोल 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 फिरत होता. मी घुसलो, ती व्हिडिओ ना माझ्याकडे. हे दोघ जण गेलते, दोघांना कुठं झोमलू. अरे दोघ जण काका वाचले नशीब, काका थांबले एका साईडला. याच्या हवा टाईट वर जाऊ दे ना, निघू आपण. लेट जाऊ पण थेट जाऊ. काही आहे का तुला? नाही ना, चप्पल गेली आजी. जाऊ दे चप्पल, जाऊ दे. तुझी व्हिडिओ आहे माझ्याकडे. काकाला टाली दे, काका वाचले. काकाला धरला मिनी. यो गेला सोडून, यांनाच घेतला लगेच. यांची यांची बी हवा टाईट झालती, कशी बघितली ना. एवढा गेला लास्ट पर्यंत, पण मजा आली काय. कुछ तो स्लाइड. मरणार नाही कोण, नाही मरणार इथं. जाऊ शकतो, एक तरी गेला तरी सगळे जातील. हे मगाशी काय आलं माहितीये का, मी ब्लॉग का बंद केला? त्यावेळी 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 काय केला माहितीये का, हे दोघं जण गेला ना, एक जण कचकन, माझी झाली गालन, बरं गेला यो. आणि मी एक हातात मोबाईल बघितला,
कसा गेला माहिती आहे स्लाइड मध्ये.
तो बोलतो मजा आली बोलतो. तंबाखू काय इथं?
मग ह्यो चुका कसा? ए, हे बघा.
वाचलाय वाचलाय, खुशी बघा वाचायची. असं नाही करायचं व्हिडिओ मध्ये. ओ वाच.
नाच रे मोरा, नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. यांना काहीच गम नाही, गम कोल्हा आम्हाला सुटलाय रे. काय आम्हाला रस्ता बघतोय आम्ही, शोधतो इकडं तिकडं बाहेर निघायचा. जास्त रिक्स नको, रात्र संध्याकाळपर्यंत घरी पोहोचू दे. येऊ ना, पाणी बघा ना कसला डेंजर आहे. बघू चला आता रस्ता भेटतोय का आम्हाला. आम्हाला दुःख कसलाच नाही भाई, सगळे वाचलेत आणि सगळे फुल मस्ती मजा करतायत तिथं. निघू का माहित नाही बाहेर, पण ट्राय तर करू. चला, फुल ऍडव्हेंचर आहे, फुल ऍडव्हेंचर जंगलातून. हे बघा कसे निघतात बाहेर सगळे बिना चपलीचे. ते पण चपला इपला तर गेले. पडला कोण पडला? आई ग, याची जिंदगी डेंजर आहे रे. यो तिथं पण वाचला, इथं पण जोरात पडलं जंगलात. तो कंटेंट सांगतोय, आज जोरात पडलो जंगलात, मग आता बी पडला तो तिथं. का करा यांचीच भीती आम्हाला.
आता इथून आपण इथून इथून
आता हा इथून इच्छा घुस, इथून इथून समज रस्ता भेटला तर जाऊ. यांच्या पाय चपली पण नाही. चप्पल कुठे वाहत गेली? दोघां दोघा तिघ सगळ्यांच्याच गेल्या चपली वाहून. आज काहीतरी ऍडव्हेंचर झाला भाई, आलो पण मजा आली. हो? काटे पण लागतात ना रे. तिकडनं निघू शकतो ना एवढ्या ह्याच्यातून, फक्त पाणी किती काय आहे ते बघायला लागल. आजचा दिवस लक्षात राहील. बोले लाव ना त्याचे, लाव ना. माझे पहिले वीस.
आपण मरणार काना झाली.
Sorry sir. चल enjoy life, enjoy bro. Content कसा डेंजर ना, आजचा कंटेंट विसरणार नाही कोण. यो तर नाही विसरणार, योच गेलता. कोण बाब्या नाही ना रोल नाही, रिक्स घेतो इश्क. इकडनं येऊ का? तो बघत बघत आलाय. चला, भेटलाय भेटलाय भेटलाय.
ये ना भाई, अरे बाबा ये ना.
अरे ये ना, डेंजर आहे भाई. बरं झालं आज आलो, पण मजा आली. पण ड्रोन काय, ड्रोन पोलीस हवी का? चेक करतात का ते? भेटला रस्ता. याने शोधून आणलाय, याने शोधून आणलाय. ए, भेटलाय, वाचलोय. त्यांना बोलवा ना पटापट. ओ मामा या ना. अरे तो ब अरे तू येडाय का रे? आव या ना इकडनं. चिंबोरी सोडा ना ती. याला मस्त चालू. बाबा बाबा माझे गायकवाड वाचलोय. नाही, प्रेशर जाम होता, प्रेशर जाम होता, नसतो निघलो. एक सटकला ना, सटकल्यावर काहीच नाही, उपायच नाही, पकडायला नाही भेटत, काय नाही काय नाही भेटत. भाई अजून एक पार करायचंय, करू करू, अजून एक पार करायचंय. ए अजून एक पार करायचंय. यो ब ए हा पाय पहिले ठेवा. याच्यामुळे वाचलो आम्ही. हे आला घ्यायला आम्हाला. हे चल छोट्या. अरे गेला ना, गेला ना. याला याला पकड, याला लोटला लोटला. चला गाईज फायनली पोहोचलोय आम्ही आमच्या गाड्यांच्या इथं. सगळी जण वाचलेत आणि आता पाणी पण जरासा कमी झालाय. आता चला निघतो डायरेक्ट घरी जायला. काल तेव्हा ते चच्चा अजून तिकडेच आहेत. हे काय आपला झूम लास्ट पर्यंत आहे भाऊ. चला निघू चला. कसं वाटलं?
अरे एक नंबर भाऊ, आज एवढी मजा आली ना, एवढी मजा नाही आली कधी.
एक नंबर ना? कधीच नाही आली, खरंच नाही आली. तीन वर्ष येतो एवढी मजा कधीच नाही आली, आज आली. चला निघू चला. तर गाईज मगाशी आलो आणि फ्रेश बीस झालो मस्तपैकी. आज जाम मजा आली. मजा आली म्हणजे वाट पण लागलेली डेंजरवाली. तर जाताना जरा नीट जावा, जास्त पाऊस पडला तर पहिले तिकडनं निघा, कारण की हे पावसामुळेच झाला आणि जास्त वेळ पण नाही झालं. नाही नाही करून एक दोन मिनिटातच झाले सगळं. एवढं पाणी डायरेक्ट पूर्ण एकदम प्रेशरनेच आलेला, म्हणून सगळे अडकलेले, नाही तर आम्ही निघलो असतो लवकर. तर चला आता मस्तपैकी कपडे घातलेत, आता जातो जरा मित्राचा बर्थडे, केक बिक कापतो आणि येतो.
काय नाही, पाण्यात पण खेचत नेतात ना आतमध्ये.
कोण नेतं खेचत?
कोण आहे?
चेस्टाल पाण्यात नेतात.
हं. काही ना काय असतं ना कुठं कुठं.
कुठे कुठे असतं ना, सगळीकडे थोडे असतं.
मग तुला थोडा माहित आहे. आतमध्ये खेचीत नेतात ना ते, तुला माहित आहे का ते? हं. तर कोणाला वाचवायला पण जायचं नसतं, त्याच्या मागे जाताना पण वाचवायला गेल्यावर.
गेलतो वाचवला आज, वा म्हणजे काढला बाहेर ढकलून. अरे काप ना, काप परत काप. अरे हॅपी बर्थडे तर बोलू दे. अरे हॅपी बर्थडे मी बोलून देत नाही. अरे आणा ना भेंडी. अरे त्याने केकचा नाश केलाय.
बाबा टच केलती.
डुप्लिकेट हा दिले वाटतं, डुप्लिकेट दिले वाटतं.
यायला डुप्लिकेट सगळा माल आणतोय. ए नाही रे, लेवल थ्रीचा आणलाय त्यांनी, लवकर नाही. ए बाबा, ए ने, ए ने बाबा. अरे काम काम आहे. काप परत का, काप काप कापत राहा रात्रभर का. तर चला गाईज, फायनली आलोय घरी आणि वाजलेत आता दोन वाजलेत आणि मला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. आता मला वाटतं चार पाच तरी वाजतील झोपायला, तर ब्लॉग एडिट करून उद्या टाकायचा पण आहे पटकन. आणि जे नवीन आहेत चॅनलला त्यांनी पहिले जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.